अखंड महाराष्ट्राला ज्यांच्याकडून प्रेरणा मिळते त्या शिवरायांबद्दल एका तरुणाने आक्षेपार्ह पोस्ट केली आणि अखंड गाव पेटलं. शुक्रवारी सकाळी पुणे जिल्ह्यातील यवत या गावात एक व्हॉट्सअप पोस्ट व्हायरल झाली आणि काही तासातच सकाळी शांत असलेलं गाव दुपारी दंगलग्रस्त बनलं. गाड्या पेटवल्या, घरं फोडली, बाजार बंद झाला आणि पोलिसांनी अश्रुधुरांनी लाठीचार्ज करत पुन्हा गावाला नियंत्रित केलं. गावातील सहकारनगर भागात राहणाऱ्या एका तरुणाने शिवरायांबद्दल आक्षेपार्ह पोस्ट केली. त्या पोस्ट विरोधात दुपारी बारा वाजल्यानंतर संतप्त जमावाने रस्त्यावर उतरून मोर्चा काढला आणि त्यानंतर त्या मोर्चाचं पुढे दंगलीमध्ये रूपांतर झालं आणि त्या दंगलीमध्ये तीनशेहून अधिक लोक सहभागी होते. घटनेची माहिती मिळताच यवत पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी अश्रुधूर सोडले, लाठीचार्ज केला आणि अतिरिक्त पोलीस फोर्स बोलवली. पोस्ट करणाऱ्या तरुणाला त्यांनी ताब्यात घेतलं. अमीन पापा सय्यद असं या तरुणाचं नाव. त्याने ही पोस्ट दारूच्या नशेत केली आहे अशी कबुली दिली. पण ही केवळ एका दिवसात उसळलेली दंगल नव्हती. सव्वीस जुलै रोजी शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना झाली. सत्तावीस जुलै रोजी कडक बंद पाळण्यात आला व एकतीस जुलै रोजी संग्राम जगताप आणि गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली हिंदू जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला. या सगळ्यामध्ये गाव आधीच तणावात होतं आणि त्यामध्ये ती पोस्ट व्हायरल झाली. सध्या यवतमध्ये इंटरनेट सेवा बंद करण्यात आली आहे आणि एकशे चव्वेचाळीस कलम लागू केला आहे.